सांस्कृतिक नगरी डोंबिवली शहरासह सर्वत्र चर्चिल्या जाणाऱ्या डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन आणि श्री नवदुर्गा युवा मंडळ डोंबिवली आयोजित रासरंग 2024 हा नवरात्र उत्सव गुरुवारपासून रंगणार आहे. यंदाही अधिक भव्यतेने आणि कलात्मक पद्धतीने या महोत्सवाचे 3 ते 11 ऑक्टोबर या कालावधीत डोंबिवली येथील DNC शाळेच्या मैदानावर हा उत्सव रंगणार आहे. रासरंग 2024 चे यंदाचे 6वे वर्ष असून यंदाही नैतिक नागदा यांच्या जल्लोषमय संगीत हे रासरंग 2024 चे प्रमुख आकर्षण असणार आहे. नेत्र दिपवणारा भव्य मंच, नागरिकांना गरब्याचा आनंद घेण्यासाठी प्रशस्त जागा तसेच दांडिया किंग म्हणून सर्वत्र प्रचलित असलेले नैतिक नागदा यांचे थिरकायला लावणारे संगीताने या बरोबरीनेच मनसोक्त नृत्याचा आनंद घेणारे अबालवृद्ध, सिने अभिनेते, कलावंत, मान्यवर यांची मांदियाळी, विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींचा सन्मान, नवदुर्गांचा सन्मान अशा प्रमुख आकर्षण आणि सोहळ्यांसह यंदाचा रासरंग 2024 पार पडणार आहे. या महोत्सवाला आजपासून सुरुवात होणार आहे. डोंबिवली शहरात कल्याण लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून संपूर्ण मतदारसंघात विविध सणोत्सवाच्या काळात अनेक सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या संकल्पनेनुसार अंबरनाथ येथील प्राचीन शिवमंदिर परिसरात शिवमंदिर आर्ट फेस्टिवलचे भव्य स्वरूपात आयोजन करण्यात येते. या फेस्टिवलमधल्या विविध सांस्कृतिक कार्यक्रमांना जागतिक कीर्तीचे कलावंत उपस्थिती लावत असतात. या पद्धतीनेच अधिक भव्यतेने आणि नवरात्र उत्सवाच्या सांस्कृतिक ठेवा जपणाऱ्या रासरंग 2024 महोत्सवाचे सांस्कृतिक शहरात आयोजन करण्यात येते. 2018 पासून सुरू असलेल्या या महोत्सवाला आजवर अनेक कलावंतांनी उपस्थिती लावली असून डोंबिवली तसेच आसपासच्या शहरांमधूनही या ठिकाणी नागरिक सोहळ्याचा आनंद घेण्यासाठी येत असतात. यंदाही याच पद्धतीने मोठ्या जल्लोषात आणि उत्साहात रासरंग 2024 उपक्रमाचे आयोजन केले गेले आहे. दांडिया किंग म्हणून प्रसिद्ध असलेले नैतिक नागदा यांची यंदाही विशेष उपस्थिती लाभणार आहे. नैतिक यांच्या तालबद्ध सुरांवर आणि वाद्याच्या सुंदर आणि तितक्याच अनोख्या अशा सादरीकरणावर तरुणांसह वयोवृद्ध नागरिकही मनमुरादपणे गरबा नृत्याचा आनंद घेतात. यंदाही नैतिक यांच्या विशेष सादरीकरणाची रासरंगला उपस्थिती राहणाऱ्या नागरिकांना अनुभूती घेता येईल. तर दरवर्षीप्रमाणे यंदाही रासरंग 2024 महोत्सवात सिने अभिनेते, कलावंत यांची विशेष उपस्थिती असेल. आतापर्यंत रासरंग महोत्सवात अनेक नामवंत कलाकार, सिने अभिनेते, दिग्दर्शक यांची उपस्थिती लाभते. या सर्व मान्यवर कलावंतांच्या उपस्थितीने कार्यक्रमाची रंगत अधिक वाढणार आहे. नवरात्र उत्सव म्हणजे नारी शक्तीचा खऱ्या अर्थाने सन्मान करणारा उत्सव. याच पार्श्वभूमीवर महोत्सवादरम्यान विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या 9 महिलांचा सन्मान करण्यात येणार असून त्यांना पुरस्कार प्रदान केला जाईल. तसेच यावेळी या महोत्सवादरम्यान विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींचा सन्मान करण्यात येईल. तर महिलांसाठी विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजनही करण्यात आले आहे.
डॉक्टर श्रीकांतजी शिंदे फाउंडेशनच्या वतीने गेले 6 वर्ष हा रास गरबा 2024 यावर्षी उद्या 3 ऑक्टोबरपासून सुरू होत आहे. प्रत्येक वर्षी हा कार्यक्रम दर्जेदार कसा होईल आणि सर्व नागरिकांपर्यंत, भाविकांपर्यंत कसा जाईल याकरता निश्चितपणे डॉक्टर श्रीकांतजी शिंदे प्रयत्न करत असतात. त्याचप्रमाणे याही वर्षी अनेक कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. त्यामध्ये महिलांकरता भोंडला असेल, अपंगांसाठी आरोग्य शिबिर असे विविध कार्यक्रम आहेत, धार्मिक कार्यक्रम आहेत. त्याचबरोबर या वर्षाचं वैशिष्ट्य म्हणजे 10 ऑक्टोबरला वाराणसी येथील ब्राह्मण जे नेहमी गंगा आरती करतात तशी महागंगा आरती या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. हे या वर्षाचं खास वैशिष्ट्य आहे.
तिसरा हप्ता आला, म्हणजे ज्यांना पहिला दुसरा आलेला नव्हता त्या आपण महिलांना 4,500 रुपये आज खात्यावर आले. माझ्या मुलीला आला, माझ्या मुलीने मला फोन केला, आई मला मुख्यमंत्री पैसे आले म्हणून.
माझ्या मिसेसच्या पण आज.
खूप आनंदित आहेत सगळ्या महिला आणि आनंदित राहणार आणि हा कार्यक्रम सतत चालू राहणार.
Income tax.